नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी व्हॉट्सअपमुळे एक परत आमचं रियुनियन म्हटलं तरी झालं म्हटलं तरी चालेल. जुन्या सगळ्या मैत्रिणी आम्ही एकत्र आलो आणि खूप छान परत एकदा सगळ्यांची मागच्या आठवणी काढत काढत आपलं आमचं परत चालू झाली मैत्री. मध्ये थोडीशी गॅप पडली होती, ती परत चालू झाली बरं का. तर एक मैत्रीण आहे, ती जराशी मला थोडी निराश वाटली होती म्हणजे आमच्या गेट टुगेदरला. तेव्हा मी तिच्याकडे गेले आणि तिला म्हटलं, अगं का गं, काय झालं तुला? तर ती म्हणाली, अगं तुम्ही सगळ्यांनी किती काय काय मिळवलेलं आहे आणि माझं मात्र आयुष्य नुसतंच मुलं, संसार, नवऱ्याचं, तिचा नवरा बाहेर होता परदेशामध्ये, त्यामुळे मुलं आणि संसार ह्याच्यातच हेच करण्यात गेलं गं. तुम्ही मात्र प्रत्येकाने किती भरभरून सांगितलं की मी हे असं अचीव केलं, तसं अचीव केलं. तेव्हा मी तिला त्याच्यातनं बाहेर काढलं. अगं म्हटलं, आज तू नवरा एवढा आठ दहा वर्ष बाहेर असतो, तो यायचा महिना वर्षभरातनं येऊन महिनाभर राहायचा वगैरे, पण म्हटलं तू इतके वर्ष आज मुलांना एकटीने सांभाळलं आहेस, आज दोन मुलांना इतकं छान घडवलं आहेस, हे काही थोडं नाही आहे. अगदी तू उत्तम संस्कार मुलांवर केलेले आहे, त्यांच्या आवडीनिवडी जपल्या आहे. आज नवऱ्याचे आर्थिक व्यवहार, नवरा तिकडे कमवत आहे पण तू इथे बसून त्याचे सगळे आर्थिक व्यवहार सगळे नीट पाळले. तू पण सुद्धा अतिशय उत्तम होम मेकर, आजकालच्या शब्दात म्हणायचं तर होम मेकर, गृहिणी आहेस. त्या ह्याच्यातनं तिला मी थोडंसं बाहेर काढलं होतं. पण तरी ती म्हणत होती, अगं तुम्ही सगळ्या किती मजा करता, सगळ्यांचं मी बघत असते किती तुम्ही मजा करत असता, मी किती, आणि आपल्या ग्रुपमधल्या मुली म्हणजे ते ते मुली म्हणाले आम्हाला सगळ्यांना, आप किती सगळ्या जणी मजा करत असतात, मी फेसबुकवर पण बघत असते किती जण मजा करत असतात आणि फेसबुकवर फोटो टाकत असतात वगैरे. मग मी तिला म्हटलं, अगं फेसबुकवर किंवा मीडियावर, सोशल मीडियावर टाकलेले फोटो हे फक्त मजेचे, हा दिखाऊ असतो, त्यांनी पण काहीतरी सोसलं असेलच ना. असं नसतं की प्रत्येकाच्या आयुष्यात फक्त मजा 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 असते, असं नसतं. ती म्हणाली, तुला का काय, तुला सगळं छान. म्हटलं, अगं तुला काय माहिती, माझ्या आयुष्यामध्ये बरेच घटना घडून गेलेल्या आहेत. तर प्रत्येकाला सुखदुःखाचा सामना करायला लागतोच, फक्त त्या दुःखाला कसं तोंड द्यायचं आणि समाजात कसं हसतमुखान राहायचं एवढं मला जमलेलं आहे, नाहीतर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख हे आहेच. मग मी तिला थोडंसं मग आणखीन सांगितलं की व्हॉट्सॲप आणि स्टेटस कसं आणि कसं मीडिया, फेसबुक वगैरे सगळं सगळं तिला कसं कसं सांगितलं की कसं तू पण अपलोड कर, तुला जे असं वाटत असेल की आपल्याला काही करता येत नाही तर तू पण असं अपलोड करत जा वगैरे.
जेव्हा मी आत्ता तिच्याकडे गेले होते तेव्हा तिने ते टाकलं होतं स्टेटसला, ती काय जे मजा केली ते, त्याच्यावरनं परत ती नाराज की अरे माझं स्टेटस ह्या ह्यांनी बघितलंच नाही, त्यांना कळलंच नाही की मी किती मजा केली. बापरे, आता मात्र मला डोक्यावर हात मारून घ्यायची वेळ आली. अगं तू लोकांना दाखवण्यासाठी मजा करते आहेस का? तुला आनंद मिळाला ना त्याच्यात, तुला आनंद मिळाला, तू त्यावेळेस उपभोग घेतला आनंद जे काय होतं तुझं, तू पिकनिकला गेली, ते ते छान छान ड्रेस घातले, फोटो काढले, लोकांनी छान म्हणावं म्हणून तर तू काही केलं नाहीस ना. तर पण ती खट्टू झाली की म्हणाली की बघ ना, ह्यांनी माझं अजून स्टेटस बघितलं नाही, तिने अजून बघितलं नाही, ह्यांनी लाईक केलं नाही, आणि सगळ्यांनी लाईक करावं, तुला छान म्हणावं, हे पण अगदी सोडून दे ना, आता या वयाला कशाला पाहिजे सगळ्यांनी लाईक करावं. तर हे काही तिच्या मनातनं जात नव्हतं की म्हटलं अगं सगळेजण आपल्याला छान म्हणतील आणि ठराविक वयानंतर आपण लोकांचा विचारच करायचा नाही की आपल्याला सगळे छान म्हणतील आणि त्यांनी छान म्हणण्याने आपण छान ठरतो किंवा वाईट ठरतो का, तेव्हा हा विचार काढून टाक. आणि जे स्टेटसला तू फोटो टाकले आहेत, कोणी बघो न बघो, तुला आनंद मिळाला ना, एवढा फक्त विचार कर. हे सगळं मीडिया हे आभासी जग आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी घडलेलं असतं, फक्त सगळं जे गुडी गुडी आहे ते मीडियावर पोस्ट करतात आणि त्याच्यातनं फक्त न फक्त लोकांना सुखाचा देखावा निर्माण करतात. नक्कीच सुख पाहिजे ना, तर तेव्हा तू छान आनंदी राहा, मुलांवर छान संस्कार केले हे त्यांचं तू यश तू अनुभव, त्यांचं यश तू जे आहे ते मीडियावर टाक. भले बाकीच्यांना त्याची ईर्ष्या वाटेल, जेलस होतील नातेवाईक किंवा मित्रमैत्रिणी सुद्धा की अरे बापरे ही जी मुलं एवढी शिकली, हे हे तू कर. उगीच सुखाचा आभास निर्माण करू नको. जे वास्तव आहे ते स्वीकार आणि छान आनंदी आयुष्य जग. बघ तुला अजून छान मोकळं वाटेल, हे आकाश खूप निरभ्र मोकळं मोकळं वाटेल आणि या आकाशात तू छान या वयात सुद्धा भरारी घेऊ शकते. तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी आणि सुखी जीवनासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा, असं मी तिला म्हटलं. आज आपल्या आजूबाजूला सुद्धा माझ्या मैत्रिणीसारख्या अशा अनेक जणी असतील आहे, त्यांना मला ह्यातून हा छोटासा मेसेज द्यायचा होता. मी खूप काय असं गंभीरपणे सांगत नाही, हा छोटासा मेसेज द्यायचा होता की तुम्ही लोकाला दाखवण्यासाठी आनंदी राहायचं नाही, आपल्याला आनंद मिळतो आहे ते नक्की करा. तुमच्या आनंदी वाटचालीसाठी माझ्याकडनं भरभरून शुभेच्छा. मनापासून धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद.